शेंबाळपिंपरी येथील गावातील मुख्य रस्त्यांवर साचले पाणी व चिखल. पुसद तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेली शेंबाळपिंपरी गाव व भविष्यातील तालुका या गावातील मुख्य रस्त्यांची अक्षरशः दुरावस्था झाली आहे. यामुळे सामान्य नागरिकांना तेथून ये जा करण्यासाठी नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे व याकडे मात्र ग्रामपंचायतने दुर्लक्ष केले आहे. शेंबाळपिंपरीमधील मुख्य बाजारपेठेतील रोडवर योग्य आउटलेट काढले नसल्यामुळे पावसाचे पाणी रस्त्यावर साचले असून त्याचा त्रास ग्राहकांना व दुकानदारांना होत आहे. त्याचप्रमाणे आठवडी बाजारात जाणारा रस्ता चिखलमय झाला आहे. विशेष बाब म्हणजे या रस्त्यावर 12ही महिने घाण साचलेली असते, परंतु याकडे सुद्धा ग्रामपंचायत शेंबाळपिंपरी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून बसली आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर ते हिंगोली रोड पर्यंतचा रस्ता गावातील मुख्य दळणवळण असलेला व मंदिर परिसर शाळेकडे सरकारी दवाखान्याकडे जाणारा एकमेव रोड असून आता रस्त्यावर पाय ठेवायलाही जागा नाही. सर्वत्र चिखल व नाल्यातील पाणी रस्त्यावर येऊन घाण पसरली आहे. तसेच धनगर बांधवांच्या स्मशानभूमीची अवस्था तर अधिकच बिकट आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी व प्रशासनाने याकडे लक्ष दिले नाही तर लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
गावातला ये जा करण्याकरता मुख्य रस्ता हाच आहे. विठ्ठल मंदिर ते पुसद हिंगोली रस्त्याला जाणारा हा रस्ता दरवर्षी पावसाळ्यामध्ये अशाच प्रकारे खराब होते. ठिकठिकाणी पाणी साचणं, नाल्याचं आउटलेट बरोबर नसल्याच्यानं नाल्याचंही पाणी रस्त्यावर येते. गावामधले शेताला जाणारे लोक, शाळेत जाणारे विद्यार्थी आणि हे रस्ता दवाखान्यापर्यंतही जाते. सरकारी दवाखाना जे शेंबाळपिंपरीचा आहे तिथपर्यंत हा रस्ता जाते. तर एकूण मिळून सगळ्यांनाच याचा त्रास सोसावा लागते. आमची मागणी एकच आहे की हे रस्ता दुरुस्त झाला पाहिजे. या रस्त्याचं काम आजच्या 2 ते 3 वर्षापूर्वी झालं होतं, पण परिस्थिती काही सुधारली नाही. रस्ता आजही जशाला तसाच आहे.
गावातील जाणारा मुख्य रस्ता हाच आहे.
आपाला येऊ दे, आपाची एक भेट घे.
हा, सुरू.
4 वर्षापासून याची अवस्था तर अशीच आहे. शाळेत जाणारे, ये जा करणारे विद्यार्थी आज उड्या मारू मारू जात आहेत इकडून तिकडून. विद्यार्थ्यांना आतून आत त्या दिवशी एक महिला सरकारी रुग्णालयात जात होती, तेव्हा ती पाय घसरून पाण्यामध्ये कोसळली. तर आमचं विनंती आहे की बुवा हा रोड लवकरात लवकर करावा.
तुम्ही या रोडचं ग्रामपंचायतला काही कळवलं होतं का?
वारंवार कळून काहीच फायदा नाही.
सरपंचाच्या घराकडे जाणाराच रस्ता मुख्य हेच आहे.
सरपंचाच्या आता सरपंच रोजच जातात त्या रोडनं, त्यांच्या घराकडे जाणारा मुख्य रस्ता आहे.
त्यांना सांगायची काय गरज आहे?
विशेष म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्राकडे आणि शाळेकडे जाणारा एकच एकमेव रस्ता, मुख्य रस्ता.
मुख्य रस्ता आहे.